नमस्कार, मी तृप्ती पालकर. Money Time मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज सोमवार. निफ्टी आणि सेन्सेक्स दोन्ही निर्देशांकामध्ये आज मजबूत खरेदी बघायला मिळालेली आहे. गेल्या आठवड्यात सुद्धा तीन दिवस दमदार रिकव्हरी झाल्यावर चौथ्या दिवशी बाजार घसरला. आज तर सेन्सेक्समध्ये गेल्या वीस दिवसातली सगळ्यात मोठी रॅली बघायला मिळालेली आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये संभ्रम तयार झालाय. अशाच संभ्रमाच्या काळामध्ये तुमची गुंतवणूक सुरक्षित राहावी यासाठी आम्ही Money Time मध्ये काम करत असतो. आजही आपण तेच करणार आहोत. सुरुवात करूयात आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूजला. सेन्सेक्स आणि निफ्टी गेल्या वीस दिवसातल्या सर्वात दमदार खरेदी आणि आज बघायला मिळाली. सेन्सेक्स बाजारात जवळपास तीनशे एकावन्न अंकांनी तर निफ्टी एकशे अठ्ठावीस अंकांनी उसळून बंद झाला. दिवसाचा बहुतांश काळ सेन्सेक्स सत्याहत्तर हजार एकशे पन्नासच्या वर होता, पण अखेरच्या काही मिनिटांमध्ये झालेल्या नफा वसुलीमुळे बाजार शहात्तर हजार नऊशे सत्तरच्या खाली बंद झालाय. बाजारात आजच्या उसळीमध्ये सर्वात मोठा वाटा खासगी बँकांचा होता. तिमाही निकालामध्ये दमदार कामगिरीच्या जोरावर आज कोटक बँकेचा शेअर जवळपास दहा टक्के वधारला. त्याचप्रमाणे सरकारी बँकांच्या शेअर्समध्येही चांगली खरेदी दिसली आहे. झोमॅटोच्या तिमाही नफ्यामध्ये सहासष्ट टक्के घट नोंदवण्यात आल्याचं आज कंपनीच्या आकडेवारीमधून पुढे आलंय. गेल्या तिमाहीमध्ये एकोणसाठ कोटींचा नफा नोंदवण्यात आला. गेल्या वर्षीच्या याच तिमाहीमध्ये एकशे शहात्तर कोटी नफा नोंदवण्यात आला होता. आयडीबीआय बँकेनंही आज आपला तिमाही निकाल घोषित केला. त्यात बँकेच्या नफ्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तब्बल एकतीस टक्के वाढ झाल्याचं पुढे आलंय. त्याचप्रमाणे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्समध्येही लक्षणीय घट दिसली आहे. कोटक बँकेच्या तिमाही निकालांनी आज बाजारामध्ये नवा उत्साह बघायला मिळालाय. गेली दोन वर्ष एका रेंजमध्ये अडकलेला कोटक बँकेचा शेअर नऊ पूर्णांक पंधरा टक्के उसळून एकोणीसशे एकोणीस रुपयांवरती बंद झाला. एका दीर्घकालीन पडझडीच्या सत्रामधून कोटक बँक बाहेर पडल्याचं टेक्निकल अनालिस्ट म्हणतात. लक्ष्मी डेंटल या कंपनीचं आयपीओचं आज लिस्टिंग झालं. ज्यांना या आयपीओ मध्ये शेअर लागले त्यांना पहिल्या दिवशी एकोणतीस टक्के नफा झालाय. येत्या अर्थसंकल्पामध्ये सरकार टेलिकॉम कंपन्यांवरती लादण्यात आलेल्या एजीआर फीची रक्कम कमी करण्यावरती किंवा ती फी भरण्याची मुदत वाढवण्यासाठी एखादा प्रस्ताव आणण्याची शक्यता आहे. या प्रस्तावाचा सर्वात मोठा फायदा वोडाफोन आयडियाला होणार आहे.
बहुप्रतीक्षित I T C हॉटेल्सचे शेअर येत्या काही दिवसामध्येच बाजारामध्ये ट्रेडिंगला सुरुवात होईल अशी सूत्रांकडून माहिती मिळते. अर्थसंकल्पाच्या आधी हे शेअर बाजारामध्ये लिस्ट होतील अशी शक्यता आहे. पुढील काही वर्षामध्ये जागतिक अर्थव्यवस्थेचा वीस टक्के हिस्सा भारतीय अर्थव्यवस्थेनं व्यापलेला असेल असं भाकीत दावोसमध्ये करण्यात आलंय. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे अध्यक्ष बोर्ग ब्रेंड यांनी याविषयी विधान केलंय. आज संध्याकाळी अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प कारभार हाती घेतील, पण त्याआधी त्यांच्या पत्नी मेलेनिया ट्रम्प यांनी एक मीमकॉइन जारी करून क्रिप्टो मार्केटमध्ये मोठी खळबळ माजवली आहे. टॉप टेन बिझनेस न्यूजवरती आपण नजर टाकलेली आहे आणि आज आहे सोमवार आणि आजच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्षपदाचा कारभार हाती घेतात. ट्रम्प निवडून आल्यापासून येत्या जागतिक अर्थकारणाला नवं वळण मिळणार हे निश्चित झालेलं आहे आणि आज तो दिवस आलेला आहे. ट्रम्प दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. ट्रम्प यांच्या आधीच्या टर्ममध्ये आणि आत्ताच्या टर्ममध्ये काय फरक असेल आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्था आणि त्या अनुषंगानं शेअर बाजारामधील गुंतवणुकीवरती काय परिणाम होईल याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत सेबी नोंदणीकृत स्मार्ट ट्रेनर आणि कॉन्सिलेटर उदय तारदाळकर. सर, खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये.
नमस्कार.
उदयजी, भारताची अर्थव्यवस्था आता एकाकी राहिलेली नाहीये, म्हणजे संपूर्ण जगाशी जोडली गेलेली आहे. जपानमध्ये येणाऱ्या सुनामीपासून अमेरिकेतल्या सत्ता पालटापर्यंत जगात कुठे खुट्ट जरी झालं तरी त्याचा परिणाम भारतीय बाजारावरती दिसतो. आता ट्रम्प यांचा सत्ताकारणाचा भारतीय शेअर बाजारामध्ये कशा पद्धतीनं परिणाम आगामी काळामध्ये दिसून येईल?
सर्वप्रथम आपण बघितलं तर ट्रम्प यांनी जे सूतोवाच केले की प्रत्येक ठिकाणी आपण टॅरिफ लावू, म्हणजे त्यांना त्यांना ड्युटी वाढवायची आहे आणि ह्या ड्युटीचा विचार जर केला तर एक सरसकट सर्वात जास्ती जो आयात होते अमेरिकेमध्ये त्यातली जवळ चाळीस टक्के आयात ह्याचा चायना, मेक्सिको आणि कॅनडा यांचा हातभार असतो.
हम्म हम्म
ट्रम्प आणि चीनचे संबंध जगजाहीर आहेत. त्याचप्रमाणे मेक्सिकोला तर त्यांनी ज्या तऱ्हेने त्यांचा इमिग्रेशनचा जो इश्यू आहे त्याप्रमाणे ते वरचेवर बोलत असतात. त्यामुळे अशाच आणि कॅनडाचा आता ज्या मागच्या महिन्यात जे काही कॅनडामध्ये उलथापालथ झाली त्यावरून पण ट्रम्प यांनी त्यांना तुच्छच लेखलंय. म्हणजे एकूण ट्रम्प ज्याला आपण म्हणू शकतो की अमेरिका ही नेहमीच जागतिक अर्थव्यवस्थेत दादागिरी करत असते, कारण त्याला दादाच त्यांना स्वतःना समजतात. अशा मोठ्या पार्श्वभूमीवर एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ट्रम्प यांनी जे काही जाहीर केलंय त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला कॉन्ट्रडिक्शन आढळते. म्हणजे एका बाजूनी जर तुम्ही बघितलं तर अमेरिकेची अर्थव्यवस्था सुधारतीये, पण अजूनही इन्फ्लेशन त्या मानाने तिकडे कंट्रोलमध्ये नाहीये. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये रेट कट करण्याला एक मोठं प्रश्नचिन्ह असेल आणि ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन तिकडे त्यांच्या मध्यवर्ती बँकेवरती दबाव असेल, निदान पन्नास बेसिस पॉईंट तरी कमी करावी अशी एक इच्छा व्यक्त केली जाते. आता भारताचा विचार केला तर भारत अजूनही त्या बाबतीत जर बघितलं तर भारतामध्ये त्यांनी असं एक सांगितलं की जिकडे जिकडे टॅरिफ लावले जातात तिकडे आम्ही रेसिप्रोकल बघू, म्हणजे एक त्यांनी गर्भित धमकी पण दिली भारताला. पण एकूणच भारत आणि अमेरिका यांचे आंतरराष्ट्रीय संबंध बघितले तर याच्यातून काही मोठ्या प्रमाणात युद्ध वगैरे होईल असं वाटत नाही आणि त्यातून काहीतरी एक सुवर्णमध्य नक्कीच निघू शकतो.
निश्चित. उदयजी, खरं तर आपल्या चर्चेमध्ये आता इक्विपॉइंट कॅपिटल मॅनेजमेंट सर्व्हिसेसचे संस्थापक आशिष वाकणकर सुद्धा सहभागी झालेले आहेत. आशिषजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं सुद्धा एनडीटीव्ही मराठीमध्ये. आणि पहिला प्रश्न तुम्हाला आता हा विचारायचा आहे मला, खरं तर ट्रम्प आज शपथ घेतील आणि तेव्हा लगेचच काही आदेश निर्गमित ते करतील, त्याचे दूरगामी परिणाम खरं तर आत्ताच्या जगाच्या अर्थकारणावरती होणं अपेक्षित आहे. मात्र हे निर्णय भारताच्या दृष्टीनं फायद्याचे असतील की तोट्याचे, तुमचं याबद्दलचं काय मत आहे?
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की एकतर आज संध्याकाळी ते शपथविधी घेतल्यानंतर त्याच्यानंतर लगेचच ह्याच्यावरती निर्णय घेणार आहेत आणि ह्याच्यामुळे मार्केटमध्ये थोडंसं चलबिचल झालेली आहे. हे जरी खरं खरं असलं तरी काही गोष्टी तथ्य जे आधी समोर घेणं गरजेचं आहे. सर्वप्रथम भारताचा आणि अमेरिकेचा ट्रेड जो आहे, ट्रेड डायनॅमिक्स, ट्रेड सरप्लस जो आहे तो ओबामा असताना साधारण एक सोळा बिलियन डॉलरच्या घरात होता. तो ट्रम्प येता येता जवळजवळ बावीस बिलियन डॉलर पर्यंत गेला होता आणि बायडन हे राष्ट्रपती झाल्यानंतर तो साधारण पस्तीस बिलियन डॉलरवरती गेला होता. आपण जर का एफडीआय फ्लो बघितला तर एफडीआय फ्लो सुद्धा ओबामा प्रेसिडेंटपासून ते ट्रम्प प्रेसिडेन्सी पर्यंत ते बायडन पर्यंत हे एक स्टेडी अपट्रेंडच दिसते. त्यामुळे या गोष्टीचा विचार केला आपण जर का तर एक गोष्ट निश्चित ह्याच्यात लक्षात येतं की अमेरिका ही हा देश हे जगाकडे कोणाबरोबर ट्रान्झॅक्शन करून, हे शेवटी ट्रान्झॅक्शनल रिलेशनशिप आहे, म्हणजे कोणाबरोबर व्यवहार करायचा आहे मला, त्या व्यवहारातनं मला काय फायदा होणार आहे हे बघणार आहे. ते इमोशन्स नाही आहेत तिथे की मला हा त्याचा चेहरा आवडतो त्याचा चेहरा आवडतो, हे असं होत नाही. आता आपण अजून एक नंबर बघूया याच्याकडे. याच्या आधी ओबामा असताना साधारण नॉन इमिग्रंट व्हिसा दर वर्षाला भारताला इश्यू किती केले गेले, साधारण ते नऊ लाख ते साधारण दहा लाखच्या घरामध्ये होते. कम्प्लीट ट्रम्प असताना ती जर का तुम्ही रेकॉर्ड बघितला तर दहा लाखाचा ऍव्हरेज तिकडे आहे. आणि कोविडला जर का वगळला तर तो बायडन आल्यानंतर त्यांच्या काळात सुद्धा साधारण अकरा बारा लाखाच्या घरामध्ये नॉन इमिग्रंट व्हिसा, त्याच्यामध्ये तुमचे एच वन बी सगळे त्याच्यामध्ये धरा ते इश्यू झालेले. त्यामुळे हा अजून एक आकडा एक गोष्ट सांगतो की अमेरिका व्यवहारी देश आहे, व्यवहाराला महत्व देतो, इमोशन्स नाहीये तिकडे. त्यामुळे जर का तो विचार आपण केला तर आजच्या तारखेला जगाच्या पाठीवरती आणि जगाच्या पाठीवरती म्हणण्यापेक्षा अमेरिकेकरता सगळ्यात मोठं संकट किंवा सगळ्यात मोठा चॅलेंज किंवा आव्हान काय आहे तो म्हणजे चायना आहे. चायनामधनं डिरिस्क करणे, चायनातनं बाहेर निघणे हे त्यांच्याकरता, चायनाला बरोबर कंट्रोलमध्ये ठेवणे हे त्यांच्याकरता सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. अजून एक डेटा पॉईंट मी इकडे देतो की ज्या वेळेला मोदीजींनी पहिलं सरकार बनवलं त्यावेळेला जवळजवळ ओबामा हे अध्यक्ष होते. दुसरं येता येता त्यांच्या सगळा कालावधी होता त्यावेळेला ट्रम्प होते आणि आता त्याच्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्याच्या वेळेला बायडन होते. म्हणजे दोन डेमोक्रॅट सरकार आणि एक रिपब्लिकन सरकार ह्यांना व्यवस्थित, म्हणजे मला आठवत आहे काही लोक असं म्हणायचे की अरे ते अबकी बार ट्रम्प सरकार हे वाक्य बोलल्याबद्दल आता बायडन आल्यानंतर, राष्ट्रपती झाल्यानंतर भारतावरती संकट येण्याचा भय आहे. तसलं काही झालेलं नाहीये. व्यवस्थित दोन डेमोक्रॅट आणि एक रिपब्लिकन प्रेसिडेन्सी ह्या सरकारनी हाताळलेली आहे. त्यांना व्यवहार व्यवहारी अमेरिकेला सांभाळता येतं, त्यांना हे ते आता बाहेर निघालेले, ह्यांना व्यवस्थित माहिती. त्यामुळे कोणी काही स्टेटमेंट करो, या सरकारला अमेरिकेची पॉलिसी मॅनेज करणं हे तीन प्रेसिडेंट, दोन डेमोक्रॅट आणि एक रिपब्लिकन व्यवस्थित करून दाखवलं. त्यामुळे माझ्या मते या सरकार आणि सरकारच्या केपेबिलिटीवरती, त्याच्या क्षमतेवरती आपल्याला विश्वास असायला पाहिजे.
निश्चित अमेरिकेच्या क्षमतेवरती विश्वास आहे, मात्र भारतीय अर्थव्यवस्थेवरती याचा काय परिणाम होतोय, पुढचे निर्णय डोनाल्ड ट्रम्प यांचे कसे असतील हे खरं तर भारतासाठी अतिशय महत्त्वाचं असेल. पुढचा प्रश्न आशिषजी आणि उदयजी तुमच्या दोघांसाठी आहे. आधी आशिषजींकडून मी याचं उत्तर घेते. तर दीड वर्षामध्ये जर आपण पाहिलं ना तर भारतामध्ये जे गुंतवणूकदार आहेत ते भारत सोडून जातात आणि अतिशय भारतीय अर्थव्यवस्थेसाठी चिंतेची बाब आहे. अमेरिकेमधील गुंतवणूकदारांना तर आता तिथली अर्थव्यवस्था आणखीन आकर्षक होणार आहे आणि त्यामुळे भारतात येणारा डॉलरचा ओघ कमी होईल असं तुम्हाला वाटतंय का? आशिषजी, पहिल्यांदा तुम्ही उत्तर द्या.
आता अगदी अगदी चांगला प्रश्न विचारला तुम्ही. बेसिकली भारतामधनं जे फॉरेन इन्व्हेस्टर्स बाहेर जात आहेत त्याच्या मागे मूळ कारण काय हे समजून घ्यायची गरज आहे. भारत हा एकम अमेरिकेच्या नंतर हा एकमेव देश आहे ज्याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्सनी किंवा जनरल इन्व्हेस्टर्सनी मागच्या नऊ वर्षांमध्ये, मागच्या दहा वर्षांमध्ये भयंकर चांगले रिटर्न्स कमवलेले आहेत. डॉलर टर्म्समध्ये सुद्धा जर का बघितलं तर आपला रुपी आहे तो बाकीच्या देशांपुढे बऱ्यापैकी डॉलरच्या समोर कमी डेप्रिशिएट झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर शेवटी कसं आहे की गुंतवणूकदार कुठल्याही गुंतवणूक करतो त्यावेळेला स्वतःच्या नफ्या नुकसानाचाच विचार करून करतो. इथे इमोशन्स परत नाहीये, इथे व्यवहार आहे. तर त्यामुळे जर का तुम्ही बघितलं तर अमेरिकेच्या बाहेर त्यांना सगळ्यात जास्त रिटर्न्स म्हणजे इमर्जिंग मार्केट्स पेक्षाही जास्त रिटर्न भारतामध्ये मिळालेले आहेत. बरं, भारताचा रुपी जो आहे तो ह्याच्या समोर जरी डेप्रिशिएट झालेला असला डॉलर समोर, तरी बाकी जागतिक करन्सी समोर तो अप्रिशिएट झालेला आहे, तो स्ट्रॉंगच झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करता प्रॉफिट टेकिंग किंवा थोडासा प्रॉफिट बाहेर काढणे हे गरजेचं त्यांना कोणालाही वाटू शकतं आणि त्यांनी तो काढून घेतला. त्याच्यामुळे ह्याच्यावरती चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही दुसरा प्रश्न मला विचारलात की अमेरिकेची आता अर्थव्यवस्था डोनाल्ड ट्रम्प, राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर ती चांगली होऊ शकते, त्याच्यावरती फोकस विचार होऊ शकतो वगैरे वगैरे, सगळं बरोबर आहे. अहो पण कसं आहे की मला जरी पुरणपोळी आवडत असली तर मी ती पुरणपोळी फक्त पुरणपोळी किती खाऊ शकतो, बाकीचं जेवण आहे की नाही जेवायला. आणि त्याच्यामध्ये सुद्धा भारत जर का आजच्या तारखेला जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठी आणि सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे तर तुम्हाला त्याच्याकडे इग्नोर करून चालूच शकत नाही. बरं, ज्या वेळेला तुम्ही चायना प्लस वन म्हणताय, चायनापासून स्वतःला डिरिस्क करताय आणि त्याच्याकरता तुम्हाला भारताची गरज आहे, तर त्यामुळे तुम्ही भारतामध्ये गुंतवणूक करून तुम्ही चायनाच्या डिरिस्क करण्याकरता भारताची अर्थव्यवस्था, भारताचं मॅन्युफॅक्चरिंग वरती नेणार आहात. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला भारत ग्रो करणार आहे तुमच्या फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमुळे, तुमच्या मॅन्युफॅक्चरिंगच्या इन्व्हेस्टमेंट्समुळे, तुम्ही पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुम्ही गुंतवणूकदार भारतामध्ये येणार नाही असं होऊ शकत नाही. दोन्ही एकमेकांशी निगडीत आहेत.
निश्चित
त्यामुळे एकच गोष्ट ह्याच्याकडे बघायची आहे की आज त्यांच्या अनाउन्समेंट्समध्ये ते काय सांगतात की भारतावरती टॅरिफ किती वाढवत आहेत. एक्सपेक्टेशन आहे की चायनावरती ते खूप जास्त वाढवणार आहेत आणि जसं मगाशी म्हटलं, मूळ आव्हान त्यांना चायना आहे, भारत नाहीये.
निश्चित. आशिष सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अमेरिका जरी सगळ्याच गुंतवणूकदारांसाठी महत्वाची असली, पुरणपोळी म्हणून तुम्ही उपमा दिली तिला, पण भारत सुद्धा तेवढीच महत्वाची अर्थव्यवस्था असेल आणि आगामी काळात तसंच सिद्ध होणं अपेक्षित आहे. उदय सर, या संदर्भातलं तुमचं काय मत आहे?
मगाशी आशिषजी म्हणाले की राजकारण आणि अर्थकारण हे वेगळं करता येत नाही कधीही, आणि अर्थकारणाच्या भोवती म्हणजे रुपयाभोवती फिरते दुनिया आपण म्हणतो आणि हे युनिव्हर्सली ऍप्लिकेबल आहे. त्यामुळे कुठल्याही बाबतीत ट्रम्प असं कधीच करणार नाहीत की ते भारताला इग्नोर करतील. त्यांचे आणि चीनचे जे काही संबंध आहेत हे जरी असलं तरी पण आता जी घोषणा झाली आहे की येत्या तीन महिन्यामध्ये ते भारताला व्हिजिट करायची शक्यता आहे आणि त्यानंतर ते चीनमध्ये सुद्धा जाणार आहेत. म्हणजे एखादा राष्ट्राध्यक्ष जो असतो आणि जो अख्ख्या जगाला जेव्हा लीड करतो तेव्हा तो अशा कुठल्याही तऱ्हेची वन साइडेड भूमिका घेत नाही. हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे की चीनच्या बऱ्याच कंपन्या या अमेरिकेमध्ये लिस्टेड आहेत. त्यामुळे जेव्हा चीनला हे पण बघायला लागले की जेव्हा लिस्टेड कंपन्या फायदा होतो तेव्हा चीनला सुद्धा होणार आहे. आणि भारताचा अगदी निव्वळ विचार केला तर भारताची लोकसंख्या, भारताचं आता मगाशीच तुम्ही सांगितलं की दावोसमध्ये सांगितलं की जवळ वीस टक्के ट्रेड हा भारत डॉमिनेट करू शकतो येत्या काळामध्ये. आपण पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था जी आहे तिकडे आता आपण अजून पुढे चाललो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जी कन्झम्पशन इकॉनॉमी आहे त्याला ट्रम्प कधीही इग्नोर करणार नाहीत. आणि मला वाटतं नवीन नवीन ठिकाणाहून ह्या तऱ्हेने गुंतवणूक येऊ शकते भारतामध्ये. आणि प्रॉफिट बुकिंगचं म्हटलं तर आपल्या इकडचा जो ट्रेडर आहे तो सुद्धा रोज प्रॉफिट बुक करतो, मग एफ I ला आपण का दोष देणार? कारण आणि जेव्हा मोठ्या प्रमाणात सगळीकडेच जेव्हा डॉलरचं जेव्हा मूल्य वाढलं गेलं तेव्हा साहजिकच होतं की त्याने इकडे त्याची जी नफा करून जी विक्री केली त्याचा फायदा घेतला आणि ते एक ट्रेडिंग सायकलच आहे, त्याच्या त्याच्यामध्ये काही घाबरण्याचं कारण नाही. आणि जेव्हा आपण म्हणतो की मेरिट आहे तर मेरिट आहे तिथे भारताकडे पुन्हा एकदा हा ओघ चालू राहील. मला वाटतं मला वाटतं एक दीड महिन्याचाच एखादा काही काही इश्यू असेल, त्याच्यानंतर आता आता एक एक कंपन्यांचे पण रिझल्ट यायला लागले तेव्हा परत हा ओघ उलटा येऊ शकतो. आणि समजा पन्नास बेसिस पॉईंटनी जर खरोखर तिथे जर फेडनी जसा निर्णय घेतला तर परत ही गंगा उलटी वाहू शकते. त्यामुळे गुंतवणूकदारांनी याच्यामध्ये काळजी करायचं कारणच नाही.
निश्चित. उदय सर, तुमच्या दोघांच्याही उत्तराचा ओघ हा साधारणपणे भारताबरोबरच चायना संदर्भात अमेरिका काय निर्णय घेत आहे आणि त्याच्यावरचे अर्थव्यवस्थेवरती कसे परिणाम होत आहेत असा एक आहे. पुढचा प्रश्न सुद्धा मला चायना संदर्भात आणि भारतीय गुंतवणुकी संदर्भात तुम्हाला दोघांनाही विचारायचा आहे. उदय सर, पहिल्यांदा तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे. जागतिक कंपन्यांनी कोरोनानंतर चायना प्लस वन हे धोरण स्वीकारलं आणि त्याचा परिणाम आता सुद्धा दिसायला लागलाय. पण भारतीय अर्थव्यवस्था आणि ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाचा एकूण परिणाम भारतासाठी चांगला असेल की भारतामधले स्लो डाऊन जो आहे तो वाढेल असं तुम्हाला वाटतंय?
की सर्वप्रथम भारतामधला स्लो स्लोडाऊन जो झाला तो एका फक्त तिमाहीसाठी झाला हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याकडे पण आहे ना, म्हणजे स्वतःच्या मुलाचं जेव्हा आपण एक प्रगती पुस्तक बघतो तेव्हा जे आई वडील असतात ते नेहमी धोरणात्मक दृष्ट्या त्याला जास्ती कौतुक करत नाहीत. आणि जर जेव्हा वाढ होते वृद्धी कुठल्याही कुठल्याही इकॉनॉमीमध्ये तेव्हा ते म्हणतात की मागच्या वर्षीचा बेस कमी होता, अशा तऱ्हेची एक कमेंट आपल्याला नेहमीच दिसते. त्यामुळे भारताचा हा वृद्धी दर आहे तो आता ह्या तिसऱ्या आता म्हणजे आता डिसेंबर एंडला तिसरा क्वार्टर संपलं, त्यानंतर आपल्याला नवीन नवीन जे कॉर्पोरेटचे रिझल्ट येईल त्यातून दिसून येईलच. आणि चीनच्या म्हणजे चायनाच्या एकूणच जो जो धोरणात्मक निर्णय जगानेच घेतला कारण त्यांच्यावरती अवलंबून राहता येत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट आपण बघितली पाहिजे की भारत या देशाने एक ट्रस्ट डेफिसिट जगातला होता तो कमी करायचा प्रयत्न केला. आणि ट्रस्ट डेफिसिट आपण जेव्हा म्हणतो की तेव्हा भारताने लस निर्यात केली आणि याच्यातून कुठं कोणाकडून पैसे घेतले नाहीत, प्रचंड मोठ्या प्रमाणात लस निर्यात केली. ही ह्युमॅनिटी जी भारताने दाखवली तेव्हा चाय चायना प्लस म्हणताना भारत असेल, व्हिएतनाम असेल आणि अगदी मेक्सिको असेल, अशा बऱ्याच देशांना याचा फायदा झाला आणि हा फायदा असाच चालू राहील. आपण एका बाजूने म्हणायचं की आत्मनिर्भर भारत आणि दुसऱ्या बाजूने समजा ट्रम्प प्रेसिडेंट म्हणून काही निर्णय घेत असेल अमेरिकेसाठी तर त्याच्यावर टीका करायची आहे, हे दुटप्पी धोरण झालं. मला वाटतं ह्या दृष्टीने आपण विचार केला तर जर जेव्हा दोन देश एकमेक एकमेकांसमोर बसून जे काही कमर्शियल निगोशिएशन करतात त्याच्यामधून जे काही निष्पन्न होतं हे दोन्ही देशांना जास्तीत जास्त प्रॉफिट म्हणजे कसं विन विन होईल हाच उद्देश असतो. आणि त्यामुळे त्याच्यात काहीतरी एक पाऊल आपल्याला मागे घ्यायला लागेल, अमेरिकेला पण मागे घ्यायला लागेल आणि काहीतरी याच्यातून चांगलंच निघेल यात काही शंका नाही.
आशिष सर, या प्रश्नाविषयीचं तुमचं उत्तर काय आहे?
नाही, मी उदयजींनी अक्षरशः व्यवस्थित त्याला समअप केलेलं आहे.
हो.
मला एवढंच म्हणायचं आहे याच्यामध्ये की ट्रान्झॅक्शन हे महत्वाचं आहे आणि त्यांनी कोविडचा उल्लेख केला मगाशी. कोविडच्या काळामध्ये जर का बघितलं तर लोकांना कळलं की सगळ्या गोष्टी आपण चायनावरती अवलंबून आहोत आणि त्या अवलंबून एका देशावरती त्यांच्याकडे ज्यावेळेला ते संकट आलेलं होतं त्यावेळेला त्यांनी साहजिक आहे की त्यांनी स्वतःच्या देशावरती आणि आणि स्वतःच्या लोकांवरती त्याचा तो विचार केला, त्याच्यावरती फोकस केला. ह्याचा परिणाम हा झाला की जागतिक प्रोडक्शन जे आहे, मॅन्युफॅक्चरिंग जे आहे आणि त्या सप्लाय चेन्स ग्लोबली ज्या सगळ्या चायनामध्ये असल्या कारणाने त्या बाकीच्या देशांच्या अर्थसंकल्पावरती, अर्थव्यवस्थेवरती त्याचा परिणाम झाला. तर या हा एक यातनं आपण जे शिकलो, त्यातनं जे जग शिकला, त्यातनं एक कळलेलं आहे की चायनातनं बाहेर निघून दुसरीकडे जायला पाहिजे. दुसरीकडे कुठे जाणार, तेवढा तेवढी मोठी अर्थव्यवस्था अजून कोणाची आहे, ती भारताची आहे फक्त. बरं, दुसरी गोष्ट अजून एक समजून घेण्यासारखी आहे ह्याच्यामध्ये की चायना हा स्वतःला अमेरिकेच्या तुलनेतला किंवा अमेरिकेच्या जवळपास असलेला स्वतःला देश असं समजतो. त्यामुळे चायनाचा राईज जो आहे हा थोडासा नाही म्हटलं तर ज्याला आपण म्हणतो थ्रेटनिंग आहे की तो चॅलेंज देतो दुसऱ्याला. आपल्या प्रधानमंत्रींनी मागच्या वेळेला थ्री पॉईंट झिरो ज्याला आपण म्हणतो तेच तिसऱ्यांदा जिंकून आल्यानंतर त्यांनी एकच गोष्ट सांगितली की भारत भारताचा राईज जो आहे, भारताचा जो ग्रोथ आहे तो कधीही कोणालाही थ्रेटनिंग नाहीये, तो कोणालाही कधी चॅलेंज करत नाही, तो कोणाला त्याच्यामुळे भारतामुळे कधीही आतापर्यंत आमचा जर का इतिहास काढून बघितला तर त्याच्यामध्ये कोणालाही त्रास झालेला किंवा कोणाला त्याच्यामुळे संकट असं म्हणून भारत समोर आलेलाच नाहीये. त्यामुळे भारत जरी वाढत गेला, भारत जरी देश जगाच्या पाठीवरती तिसरी मोठी, आता पाचवी आपण इकॉनॉमी, त्याच्यानंतर तिसरी मोठी इकॉनॉमी होण्याच्या आपण मार्गावरती आहोत, तर त्या प्रवासामध्ये भारतापासून कोणालाही संकट किंवा कोणालाही भीती वाटू नये हा जो हा जो हा जो मेसेज आहे, हा जो विचार आहे, हा जगाला आता व्यवस्थित कळलेला आहे. त्यामुळे कितीही काही झालं तरी भारताला इग्नोर करून चालू शकत नाही. मी अजून दोन तीन आकडेवारी इकडे तुम्हाला सांगतो की वर्ल्ड बँकेनी मधल्या काळामध्ये एक रिपोर्ट काढला होता ज्याच्यामध्ये त्यांना त्यांनी त्या रिपोर्टचं नाव होतं रिव्हील्ड कम्पॅरेटिव्ह ऍडव्हान्टेज. तर revealed comparative advantage of India over China, म्हणजे इंडियाचा ह्याच्यामध्ये प्रावीण्य चायनाच्या पुढे काही क्षेत्रातलं जे आहे ते एस्टॅब्लिश्ड आहे असा हा वर्ल्ड बँकेचा रिपोर्ट म्हणतो. मग त्याच्यातले कुठले सेक्टर्स आहेत, म्हणजे फुटवेअर आहे, केमिकल्स आहेत, मिनरल्स आहेत, टेक्स्टाईल्स आहेत, क्लोदिंग इंटरमिडिएट गुड्स आहेत, या सगळ्यामध्ये हा रिपोर्ट म्हणतो की भारत चायनाच्या पुढे आहे. आता ज्या वेळेला तुम्ही चायना प्लस वन करता आहात त्या सेक्टर्समध्ये ज्याच्यामध्ये भारत थोडासा मागे आहे किंवा भारताला पुढे जायला स्कोप आहे, ते आहेत फूड प्रोडक्ट्स, ट्रान्सपोर्टेशन, नंतर मशिनरी, इलेक्ट्रॉनिक्स आणि कॅपिटल गुड्स. त्यामुळे ह्या सगळ्या आणि आणि आता आपण अजून एक नंबर माझ्या मते बघितला पाहिजे आणि तो म्हणजे मागच्या दहा वर्षांमध्ये साधारण सात आठ वर्षांमध्ये भारताचं डिफेन्स प्रोडक्शन आणि भारताचे डिफेन्स एक्सपोर्ट्स आणि त्याच्यामध्ये सुद्धा साधारण पन्नास टक्के डिफेन्स एक्सपोर्ट जे आहेत ते अमेरिकेकडे जात जात आहेत. त्यामुळे मी परत हा मुद्दा मांडू मांडू इच्छितो का मी एकाच गोष्टीकडे बघणार आहे की भारतावरती जास्त टॅरिफ्स टाकले जात आहेत का का आणि आणि त्याचा काही परिणाम आहे का? ते जर का नसेल तर माझ्या माझ्या मते भारताला म्हणजे ऑप्शनच नाही आहे जगापुढे भारता, कारण तुम्हाला जर का चायनाच्या बाहेर निघायचं आहे तर तुम्हाला भारताकडेच बघावं लागणार आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे.
हां, निश्चित. खरं तर अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचे परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवरती अर्थातच होणार आहे, जगाच्या अर्थव्यवस्थेवरती होतात. मात्र यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण पाहतो की गुंतवणूकदारांना किती फायदा होणार आहे. तर उदय सर, मला गुंतवणूकदारांसाठी थोडासा एक सल्ला तुमच्याकडून हवाय. शेअर बाजारामधली गुंतवणूक ही लॉंग टर्म असते किंवा आयडियली ती असावी असं मानलं जातं, पण कोरोनानंतर कोटींच्या संख्येमध्ये वाढलेला छोटा गुंतवणूकदार जो आहे तो ट्रेडिंग करून पैसे मिळवतो आणि ट्रेंड ओळखून पैसे लावतो किंवा बँक एफ डी पेक्षा जास्त नफा मिळाला की अगदी बाहेर सुद्धा पडतो. अशा गुंतवणूकदारांना तुम्ही काय सल्ला द्याल?
जो ट्रेडिंग करून नफा मिळवतो त्याला गुंतवणूकदार म्हणतच नाही माझ्या हिशोबाने. गुंतवणूकदार जो असतो तो बघा, आशिषजीचं पण त्याच्यावरती प्रतिक्रिया बघा, म्हणजे गुंतवणूकदार हा नेहमी दीर्घ पल्ल्यासाठी या मार्केटमध्ये आले असतात. आता मी फिक्स डिपॉझिटचं तुम्ही उदाहरण दिलं मॅडम, फिक्स डिपॉझिट आपण काय चार दिवसासाठी ठेवतो का?
नाही.
नक्कीच नाही ना. मग तुम्ही तिथे कंपॅरिझन का करता? अशी फिक्स डिपॉझिट ठेवताना माणूस चक्क तीन तीन वर्ष ठेवतो.
हो.
आणि ज्या आपण बघितलं की राष्ट्रीयकृत बँका त्यांच्यावरती एवढा भरोसा आहे की अगदी सिनियर सिटीजन्सचा विचार केला तर सिनियर सिटीजन्सच्या जवळ चाळीस टक्के हे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवतात. मग अशा वेळेला गुंतवणूकदारांनी म्हणजे ज्याला म्हणतो की हल्लीच्या भाषेत ज्याला आपण म्हणतो की ट्वेंटी ट्वेंटीचं जे सध्या युग आहे त्याच्यात अकरा वाजता शेअर्स घ्यायचे आणि साधारण अडीच तीन वाजता विकायचे, ह्याला ह्याला दीर्घ पल्ला म्हणायला लागले. म्हणजे डे डे ट्रेडिंग मध्ये काहीच अर्थ नाही. आणि त्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला नेहमी माहिती आहे की सेबी सांगते की एस आय पीच्या माध्यमातून तुम्ही गुंतवणूक करा आणि एस आय पीच्या माध्यमातून तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला जे मार्केट खालीवर जातं त्याचा फायदा होईल. आत्ताच्या काळात आपण बघितलं की आज आज आपण बघितलं की साधारण वीस सेशनच्या नंतर मार्केट आज बदललं. ह्याचा अर्थ काय तर तुम्ही येत्या दोन तीन महिन्यामध्ये जे मार्केट आपल्याला दिसतंय की खूपच व्होलटाईल आहे आणि आता आज जेव्हा अमेरिकन प्रेसिडेंटची शपथ घेतील ट्रम्प साहेब, त्याच्यानंतर त्यांची एक एक धोरणं जाहीर होतील. त्या धोरणाच्या अधिपत्याखाली बरेच निर्णय लोकांनी घेतले आणि बाजारामध्ये चढ उतार दिसले. पण या अनिश्चिततेच्या काळामध्ये आपण जर आठवड्या आठवड्याला एस आय पी केली महिन्याच्या ऐवजी आणि आपली गुंतवणूक करून ठेवली तर नक्कीच तुम्हाला सहा महिन्यानंतर चांगला परिणाम दिसेल. त्यामुळे एस आय पी वरती कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आणि जो गुंतवणूकदार, ज्याला मी गुंतवणूकदार म्हणणारच नाही की जो डे ट्रेडिंग करतो, त्यांनी मात्र या सगळ्या गोष्टींपासून लांब राहावं आणि अशा गुंतवणूकदाराला मला काहीच सांगायचं नाही.
आशिष सर, खरं तर कार्यक्रमाची वेळ थोडी संपत आली आहे, त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला विचारते. मगाशी तुम्ही उल्लेख केलात की ट्रम्प आता पुन्हा एकदा सत्तेवर आलेत, मोदी तिसऱ्यांदा सत्तेवर आलेत, म्हणजे ट्रम्प यांचं टू पॉईंट ओ आणि मोदी यांचं थ्री पॉईंट ओ हे सत्ता आता सुरू झालेली आहे. मात्र या दोन्हींचा एकत्र परिणाम भारतीय गुंतवणूकदारांवरती कसा होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, गुंतवणूक करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही ज्या देशामध्ये किंवा ज्या कंपन्यांमध्ये किंवा ह्याच्यात इकॉनॉमीमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करतात, त्याचे त्याचा परिणाम, ती कुठे कुठल्या डायरेक्शननी चालली आहे हे महत्वाचं आहे. भारताची इकॉनॉमी ही आजच्या तारखेला जगाच्या पाठीवरती लार्जेस्ट इकॉनॉमी आहे, ती फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे. त्यामुळे या इकॉनॉमीमध्ये कंपन्यांचे जे भावांचे चढ उतार आहेत हे बाजार आहे ते होत राहतं. पण जसं उदयजी मगाशी म्हणाले की तुम्हाला एक डिसिप्लिन्ड अप्रोच घेतला पाहिजे. तुम्ही ट्रेडिंग करत असतात तर त्या ट्रेडिंगमध्ये तुम्हाला जे काय फेस करावं लागतं हा तुमचा निर्णय, पण इन्व्हेस्टर त्याला म्हणूच शकत नाही. आपण गुंतवणूकदारांबद्दल, इन्व्हेस्टर्स बद्दल बोलूया. आणि इन्व्हेस्ट करत असताना माझ्या मते तुम्ही किमान तीन ते पाच वर्षाचा जर का हे घेतला, व्ह्यू घेतला, अहो आपण आज बघतोय की जगाच्या पाठीवरचे सगळे मोठे वर्ल्ड जगातले जे रेटिंग कंपन्या आहेत किंवा म्हणजे ती वर्ल्ड बँक असो, I am F असो, अजून कुठल्या कुठल्या मोठ्या असो, त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की विकसित भारत म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस होता होता भारताची इकॉनॉमी आज जी चार ट्रिलियन डॉलर आहे ती जवळजवळ चाळीस ट्रिलियन डॉलर होणार. म्हणजे पुढच्या तेवीस वर्षांमध्ये, बावीस वर्षांमध्ये ही इकॉनॉमी इकडनं दहा पटीने वाढणार आहे. जर का ती दहा पटीने इकॉनॉमी वाढणार आहे तर त्या इकॉनॉमी मध्ये असलेल्या कंपन्यांचं काय होईल ह्याचा साधारण सोपा गणित आहे की त्यांचे प्रॉफिट्स, त्यांचे अर्निंग्स ते सुद्धा इकॉनॉमीच्या बरोबर वाढणार नाहीत का?
हो,
तर ह्या गोष्टीचा जर का आपण विचार केला आणि जर का आपण पाच वर्षाचा व्ह्यू घेऊन इन्व्हेस्ट केला तर ही इकॉनॉमी आणि हे मार्केट हे तुम्हाला रिटर्न्स आतापर्यंत देऊन गेलेलं आहे. तुम्ही लॉंग टर्म म्हणून जर का निवेश करत राहिला, डिसिप्लिन वे, एस I P सारखा सुंदर हे नाही. आपण रोज उठतो, रोज नैमित्तिक कर्म करतो, आपण रोज जेवतो, महिन्याच्या महिन्याला आपण आपले जे काय रिटर्न्स आहेत ते फाईल करतो, दरवर्षी करतो.
निश्चित
त्यामुळे महिन्याच्या महिन्याला तुम्ही एक एक अमाऊंट बाजूला काढून ती इन्व्हेस्ट करून ठेवली पाहिजे.
निश्चित.
त्याच्यानंतर जे ते ते तुम्ही
अर्थव्यवस्था आणि स्वतःचा नफा जर वाढवायचा असेल तर तुम्हाला एक शिस्तबद्ध पद्धतीनं गुंतवणूक करणं अत्यंत आवश्यक आहे.
ऍब्सोल्युटली.
त्यामुळे तुम्हाला लॉंग टर्म नफा मिळू शकतो असं तुम्ही सांगताय. तुम्हा दोघांचंही कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल एनडीटीव्ही मराठीकडून खूप खूप धन्यवाद. तर ट्रम्प यांच्या कारकिर्दीमध्ये जितकी उलथापालथ होईल अशी अपेक्षा आहे तितकी होणार नाही अशी आशा आपण सुद्धा करूयात आणि Money Time मध्ये इथेच थांबूयात. नमस्कार.